मराठीतला आद्य ग्रंथ आपण ज्या लीळाचरित्राला म्हणतो त्याला नऊशे वर्ष झाले आणि म्हणून मराठी ही सनातनही आहे आणि ती शाश्वतही आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की ज्या ठिकाणी हा आद्य ग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला त्याच ठिकाणी आता आम्ही मराठी भाषा विद्यापीठ सुरू केलेलं आहे. मोरे साहेबच त्या ठिकाणी प्रमुख होते आणि अतिशय चांगला अहवाल त्यांनी दिला. आणि आता आपण जे म्हणत होता की मराठी भाषेचं सर्टिफिकेट किंवा त्या संदर्भात काहीतरी रिकग्निशन असलं पाहिजे, तर मी असं सुचवतो की जे मराठी भाषा विद्यापीठ आपण तयार केलेलं आहे, जगभरामध्ये जिथेही मराठी भाषा शिकवण्याच्या संदर्भात काही ना काही प्रमाण हवं असेल, सर्टिफिकेट हवं असेल, अशा सगळ्या संस्थांना आपण मराठी भाषा विद्यापीठाशी जोडून देऊ, जेणेकरून आपल्या या मराठी भाषा विद्यापीठाच्या माध्यमातून जगभरामध्ये मराठी शिकण्याच्या संदर्भात आणि प्रमाण मराठी शिकण्याच्या संदर्भात निश्चितपणे एक व्यवस्था ही त्या ठिकाणी तयार होईल. आपण असं म्हणतो की आधी हातवारे, मग स्वर आणि त्यातून जन्माला येणारे शब्द, वाक्य आणि मग ते व्यक्त करणारी लिपी, व्याकरण, असा हजारो वर्षाचा प्रवास करत एखादी भाषा ही त्या ठिकाणी तयार होत असते. आणि मराठी तर अशी भाषा आहे की याच्यामध्ये काना, मात्रा, वेलांटी, उकार, आकार, रफार, अलंकार इतक्या अनेक गोष्टी आहेत. जगातल्या सगळ्यात समृद्ध भाषांपैकी एक अशा प्रकारची ही आमची मराठी भाषा आहे. आणि आमच्या भाषेकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर केवळ भाषा त्याच्यातनं कदाचित कमी होईल असं नाही, तर आमच्या पूर्वजांनी हजारो वर्षाचा जो विचारांचा ठेवा आम्हाला दिलेला आहे तो ठेवा देखील आम्ही पुढच्या पिढीपर्यंत पोचवू शकणार नाही.